सतीश दिगोलकरांचा आपण आज या हा दिगोलीकर दिगोलीकर दिगवलेकर तर त्यांचा आपण आज वाढदिवस साजरा करीत आहोत.
दिगवळे. दिगवलेकर.
आपल्या एम सी एफ ग्रुपतर्फे मी त्यांच्या सगळ्यांच्या वतीने त्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांनी चौऱ्याहत्तर पूर्ण करून आता पंच्याहत्तर वरच्या प-, पदार्पण करीत आहेत. त्यांना उर्वरित आयुष्य चांगलं जावं, उदंड आयुष्य लाभावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना. त्यांच्याबद्दल बोलायचं म्हणजे आता पाटील साहेब आणि पेडणेकरांनी सांगितलेलंच आहे की ते फार पर्टिक्युलर आहेत, हातात घड्याळ बांधतात, बघतात किती पावलं झाले, आणि ते जे पोस्ट आपल्या व्हॉट्सअपमध्ये टाकतात त्या, त्या अशा पोस्ट असतात की त्याच्यामधून काहीतरी घेण्यासारखं असतं. नेहमीच काहीतरी उदात्त हेतू असतो त्याच्यामध्ये, उगाचच असं काहीतरी टाकत नाहीत, पण चांगलं टाकतात, म्हणजे काहीतरी त्याच्यामधून अर्थ असतो आणि तो घेण्यासारखा असतो. आणि ते म्हणजे आपल्यापेक्षा वरिष्ठ आहेत, वरिष्ठांचा आदर राखणं आपली परंपरा आहे आणि त्याप्रमाणे त्या ह्याच्यामध्ये ते असतात की बाबा एखादा काय स-, आपल्याला सल्ला हवा असेल तर ते योग्य रीतीने देतात, असं त्यांच्याकडे आहे, भांडार आहे सगळं. पुन्हा एकदा त्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि एक तुकाराम महाराजांचा अभंग बोलतो. खरं म्हणजे अभंग मी आज दुसरा घेणार होतो, पण आताच प्रसंग घडला की जे केक असतो ना, केक तो एक लहान होता आणि एक मोठा होता, एक लहान होता आणि एक मोठा होता. तो लहान मी घेतला, पण बघा ना प्रवीण रावतने किती उदारपणा दाखवला. तो अर्धा खाल्ला आणि अर्धा म्हणे तुमच्यासाठी ठेवलाय पूर्ण, म्हणजे तुम्ही खा अर्धा, कारण तुमच्या वाटीला लहान आलाय, लहान आलाय म्हणून तो त्याने ठेवला.
पूर्ण केला तो. हा.
छोट्याचा मोठा करून दिला.
मी बोललो नाही नाही तुम्ही खा. एक तुकाराम महाराजांचा छान ह्याच्यावरून अभंग आहे, फार अगदी प्रसिद्ध अभंग आहे. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्याशी अंकुशाचा मार, जया अंगी मोठेपण तया यातना कठीण, तुका म्हणे जाण व्हावे लहानाहुनी लहान.
तया याची.
लहान.
या अभंगाचा अर्थ असा आहे की तुकाराम महाराज देवाजवळ प्रार्थना करतात, मागणी मागतायत की देवा मला मोठेपणा नको, मला लहानपणा दे. आणि खरं म्हणजे त्याच्यातच सुख आहे, कारण लहानपणा का दे? बघा तुम्ही, लहान मुलगा असेल तर त्याला आपण उचलून घेतो, एखादा मोठा ढोल असेल ना तो जोरात वाजवतात, पण तो तबला असेल ना तो हळूहळू वाजवतात. म्हणजे लहानपणामध्ये गोडवा आहे. काय जसं हत्ती, हत्ती कसा मोठा आहे, फार मोठा हत्ती आहे, पण तो अंकुश बोलला ना, म्हणजे अंकुश म्हणजे माऊत, तो बोलला हे गप्प बसतो, तो गप्प राहतो, म्हणजे त्याच अंकुशाचा मार असतो.
माणसाच्या ठिकाणी बघा, मोठेपणा असला की त्याला यातना असतातच, दुःख आहेच, अब्जापती आहे, त्याला रात्री झोप लागत नाही. मोठेपणा मोठेपणा काय उपयोगाचं? म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की तुका म्हणे जाण, ही जाणीव ठेवा आणि देवाजवळ मागा, मला लहानपणच दे. एक ज्ञानेश्वर महाराजांची ओवी आता तर आठवली म्हणून सांगतो. थोरपणा परा सांडीचे, उत्पत्ती अवघी विसरीजे, ज जय जगा धाकुटे होईजे तै जवळीक माझी. पर परमेश्वराची जवळीक करायची असेल किंवा त्याच्या अगदी जवळ जायचं असेल तर आपल्याला आपण लहानपणा घेतला पाहिजे, नम्रता घेतला पाहिजे, घेतली पाहिजे आणि अहंकार सोडला पाहिजे, आपले विकार नष्ट करायला पाहिजे, तरच आपण त्याच्या जवळ जाऊ शकतो. इ- इतकं बोलून रामकृष्ण हरी.